काय वानू मी पामर. खूप वेळ झाल्यामुळे सगळ्यांनी शांतता राखावी, कुणी चुळबुळ करू नये, सगळ्यांचा तळतळाट घ्यावा, पण जेवणाऱ्याचा तळतळाट लय वाईट असतो. आणि म्हणून खूप उशीर झाल्यामुळे मी माझी भैरवी लवकर उरकली. दादा महाराज असं सांगतात की संतांनी उपकार केला. किती उपकार केला म्हणे, खूप उपकार केला, तो सांगता येत नाही केवढा केला उपकार. विश्वाच्या पाठीवरती मी सांगितलं मगाशी तीनच जणांचे उपकार, एक संतांचे उपकार, मायबापाचे उपकार आणि भगवंताचे उपकार. आता ह्या उपकार या शब्दावरती मी खूप बोलेल महाराज, पण जाता जाता सांगतो, या अभंगामध्ये कृतज्ञता व्यक्त केली. काय केली? बोला बोला, मोठ्याने बोला. माणसानं नेहमी कृतज्ञ असावं, जीवनामध्ये कधी कृतज्ञ बनू नये. अरे आपण शेतकरी माणसं आहोत, आपल्या सगळ्यांच्या शेतामध्ये गावरान ज्वारीचं पीक येतं रे दादा. तुम्ही पहा, गावरान ज्वारीचं कणीस कसं असतं दादा? गावरान म्हणतो मी, हायब्रिड नाही. कसं असतं? वाकलेलं असतं. ती गावरान ज्वारी शेतकऱ्याला सांगते, ए बळीराजा, ए माझ्या शेतकऱ्या, जीवनामध्ये ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला जन्म दिला, त्यांच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न कर रे राजा. ती गावरान ज्वारी सांगते, वाकून असते महाराज, वाकून असते, नेहमी वाकून असते. तुम्ही पहा बाबा, त्याचीच एक जात आहे हायब्रिड. हायब्रिड म्हणत मला कुणी वाढवलं नाही, माझा मीच मोठा झालो. कोण म्हणत? हायब्रिड म्हणत माझा मीच मोठा झालो. अशी छाती फुगवत ते हायब्रिड, अशी छाती फुगवत ते हायब्रिड. जेव्हा अवकाळी वादळ येतं, त्या अवकाळी वादळामध्ये थोबाडावरून उलथडून खाली पडतं. त्याची जात हायब्रिडाची असते. माणसानं गावरान ज्वारी सारखं जगावं, माणसानं कृतज्ञतेनं जगावं. असे लक्षात घ्या. कृतज्ञता कशाला म्हणतात? कृतज्ञता महाराज कबीरदास महाराज एकदा रस्त्यानं चालले होते. ओ शांतता शांतता, दोन मिनिटं बघा बघा, मी फक्त पंधराच मिनिटं घेणार आहे आता, दोनच मिनिटं. कबीरदास महाराज रस्त्यानं चालले आणि रस्त्यानं चालता चालता त्यांना वनवा दिसला. वनवा कळतो ना? वनवा, अग्नी, अग्नी वनवा लागला होता, जंगलाला आग लागलेली कबीरदास महाराजांनी पाहिली. आणि कबीरदास महाराजांनी एका घरट्याला जळताना पाहिलं. ते घरटं पक्षाचं होतं.
त्या घरट्यामध्ये आई होती, बाप होता, दोन लहान पिल्ल होती. कबीरदास महाराज त्या घरट्यातल्या पक्ष्यांना म्हणतात, अरे पक्ष्यांनो, आता अग्नी भडकलाय, वनवा पेटलाय, भरा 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 जळून जाल तुम्ही, उडी मारा, वाचवा तुम्हाला. महाराज त्या पक्ष्यांनी काय उत्तर दिलं कबीरदास महाराजांना माहिती आहे? ते पक्षी म्हटले, पळणाऱ्यातली जात माणसाची असते, पळणाऱ्यातली जात माणसांची असते, आम्ही पळणारे नाही. ज्या जंगलानं आम्हाला लहानचं मोठं केलं ते जंगल आज आमच्या बरोबर जळून जात आहे आणि जंगल जळतंय म्हणून आम्ही उडी मारून पळून जाणार नाही, आम्ही देखील जळून खाक होणार, आमच्या देहाची राख रांगोळी होईल. पण एवढं मात्र आहे का ज्यांनी आम्हाला जन्म दिला, ज्यांच्या अंगा खांद्यावरती आम्ही खेळलो, ज्यांच्या अंगा खांद्यावरती लहानचं मोठं झालो, त्या झाडांना आम्ही सोडून जाणार नाही. जिन वृक्ष के गंदे किए पात, यही हमारा धर्म है, जले इनके साथ. आमचा धर्म आहे, आमचा धर्म काय आहे? ज्या झाडांच्या अंगा खांद्यावरती आम्ही लहानचं मोठं झालो, ज्या झाडाची आम्ही फळे फुले खाली, ज्या झाडावरती आम्ही आमचं आयुष्य काढलं, ते झाड आज जळत असताना आम्ही त्या झाडाला सोडून जाणार नाही. जिन वृक्ष के गंदे किए पात, यही हमारा धर्म है, जले इनके साथ. याला कृतज्ञता म्हणतात. आणि ही कृतज्ञता प्रत्येक मुलांच्या अंतःकरणामध्ये पाहिजे आणि तीच कृतज्ञता आज या मुलांनी दाखवली महाराज. तीच कृतज्ञता, ज्या आईने आम्हाला लहानचं मोठं केलं, ज्या आईने आम्हाला खेळायला शिकवलं, ज्या आईने आमचं बालपण घालवलं, ज्या आईच्या बळावरती आमचं आयुष्य गेलं, त्या आईच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा हा प्रयत्न आहे महाराज, केलाच पाहिजे. टाळी वाजवा मोठ्यानं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
महाराज, मला या मुलांकडे पाहिल्यानंतर आज मला साने गुरुजींची आठवण झाली. साने गुरुजींची आठवण झाली. थोडी स्वर लावा. साने गुरुजी तुम्हाला माहित असेल, साने गुरुजींचं आयुष्य पहा. साने गुरुजींना आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या आईवरती खर्च केलंय. संपूर्ण आयुष्य त्यांनी आईसाठी सेपरेट ग्रंथ लिहिला. काय ग्रंथ? त्या ग्रंथाचं नाव आहे श्यामची आई. तुम्ही नीट पहा, त्या श्यामची आई नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी आपल्या आईचं वर्णन केलंय. एवढं छान वर्णन केलंय. तुम्ही ना कधीतरी कधी जर असा वेळ असेल ना तुम्हाला, मी तर म्हणेल दादा, इंस्टाग्रामवर, फेसबुकवरती आणि युट्यूबवरती वेळ वाया घालण्यापेक्षा, व्हॉट्सॲपवरती वेळ घालण्यापेक्षा संत महात्म्यांचे, विद्वानांचे ग्रंथ वाचत जा. कधी वेळ भेटला तर ज्ञानेश्वरी वाचत जा, कधी वेळ भेटला तर तुकोबराची गाथा वाचत जा, कधी वेळ भेटला तर सा-, साने गुरुजींचा श्यामची आई ग्रंथ वाचत जा. त्या श्यामच्या आई ग्रंथामध्ये श्यामच्या आईचं वर्णन त्यांनी केलंय, म्हणजे स्वतःच्या आईचं.
ते लिहितात की माझ्या आई माझ्यापासून दूर होती, मी पुण्याला होतो. आता पुण्याला शिक्षणाला वसतिगृहामध्ये होतो आणि वसतिगृहात शिक्षणाला असल्यामुळे माझ्या आई मला पत्र पाठवायची. जवळजवळ महिना झाला आईचं पत्रच आलं नाही बाबा, आईचं पत्र का आलं नाही? साने गुरुजी विचार करायचे, का आलं नसेल आईचं पत्र, का का माझ्या आई आजारी असेल का? मनाला विचारायचे, मन खायचं त्यांचं, आई आजारी असेल माझी ना, आईला भेटायला जायला पाहिजे ना. झोपले महाराज आईचा विचार करता करता, आणि झोपल्यानंतर त्यांच्या स्वप्नामध्ये आई गेली. स्वप्नात आई आली आणि साने गुरुजींच्या आईनं स्वप्नामध्ये सांगितलं, श्याम, ए श्याम, मला तुझी फार आठवण येते रे बाळा, मला भेटायला येतोस का रे बाळा? स्वप्नामध्ये आईनं जाऊन सांगितलं, श्याम लय आठवण येते रे बाळा. आईचा एवढा शब्द ऐकला आणि पहाटेचे चार वाजता उठून बसले. इकडे तिकडे पाहिलं, आई कुठं दिसली नाही दादा, नाही आई दिसली. स्वप्न आईचं पडलं आणि असं म्हणतात की पहाटे पडलेलं स्वप्न खरं होतं, शास्त्र सांगतं. साने गुरुजींचा विश्वास होता, पहाटे माझ्या आईचं स्वप्न पडलं, त्या अर्थी नक्कीच काहीतरी झालं असेल. सकाळी सकाळी निघले, बस स्टँडवरती गेले, स्वारगेटच्या बस स्टँडवरती रूप रुपाय. महाराज गरिबी किती वाईट असते नाही का? गरिबी माणसाच्या आयुष्यात कधीच येऊ नये महाराज, कुणाच्याच जीवनात येऊ नये. गरिबी किती वाईट असते. एक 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 रुपया भीक मागितली साने गुरुजींना. त्या काळी पुणे ते पालगड, पालगड सध्या रायगड दापोली, मला वाटतं पोलादपूर दापोली रस्त्यावरती पालगड नावाचं गाव लागतं. आणि त्या पालगडला जायचं होतं. पालगडला त्या काळचं तिकीट होतं पाच रुपये. विसाव्या शतकातली घटना सांगतोय. पाच रुपये तिकीट, रुप रुपया भीक मागितली त्या बस स्टँडवरती, पण कुणी भीक नाही दिली महाराज. मला माझ्या आईला भेटायला जायचंय, कोणीतरी मला द्या ना हो, कोणीतरी मला पैसे द्या ना हो. रडू रडू थकले त्या बस स्टँडवरती भीक मागितली, कुणी पैसे नाही दिले. एका शेठजीनं सांगितलं, श्याम मी तुला पाच रुपये देतो, पण माझं एक काम करशील? म्हणे काय करायचं बोला ना काका. काम काही नाही म्हणे, माझी एवढी बॅग आहे ना बसच्या माथ्यावरती म्हणजे टप्पावरती नेऊन सोडायची. सोडतो ना काका, मला चार रुपये पाच रुपये द्याल? अरे देतो तुला, चार रुपये देईल, पाच रुपये नाही पण चार रुपये देईल म्हटले. ती बॅग घेतली आणि शिड्यांनी वरती चढायला लागले. लेकरूच होतं महाराज असं. आता माझ्या संस्थेतले ही लेकरं आहेत ना लहान लहान, असं एवढंच लेकरू होतं ते, काय कळतं महाराज त्या लेकराला. त्याने ती बॅग उचलली उचलली ती बॅगेमध्ये वजन होतं महाराज, खूप वजन होतं, त्याला ती बॅग झेपली नाही महाराज. आणि त्या बसवरून ती बॅग निसटली, धाड दिशी खाली पडली. खाली बॅग पडली आणि त्या बॅगेच्या चिथड्या चिथड्या झाल्या, बॅग फुटली. खाली उतरवलं आणि साने गुरुजींच्या ना मुस्कटामध्ये दिली, ज्याची बॅग होती त्यांना मुस्कटात दिली. म्हटले कशाचे चार रुपये पाहिजे तुला, निघ इथून, बॅग फोडली माझी. रागवले ते महाराज, रागवले शेठजी रागवले. साने गुरुजी ढसा ढसा रडले. त्यांनी वर्णन केलंय श्यामच्या आई ग्रंथामध्ये, खूप रडले. दिवस गेला अख्खा, कोणी पैसे दिले नाही.
शेवटी शेवटी चार रुपये जमा झाले संध्याकाळपर्यंत. आणि चार रुपये जमा झाले आणि बस बस स्टँडमधल्या कंडक्टरला विचारलं, साहेब मला येऊ द्या ना पालगडपर्यंत, येऊ द्या ना साहेब मला पालगडपर्यंत. साहेब म्हटले, बघ पालगडपर्यंत पाच रुपये लागतात, चार रुपये आहेत ना तुझ्याजवळ? आहेत, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत नेतो तुला. तिकीट दिलं आणि जवळजवळ नेल्यानंतर ते तिकीट संपलं महाराज, तिकिटाचे पैसे संपले. उतरून दिलं खाली, उतर खाली. श्याम खाली उतरला, बसमधून खाली उतरलेला श्याम पायानं चालायला लागला. आईला भेटायला जायचंय ना, आईच्या भेटीच्या ओढीनं श्याम पायानं चालायला लागला. रात्रीची वेळ आहे, कोकणातली घनदाट जंगल आहे, अंधार पडलाय, अंधारामध्ये रात्रीच्या टायमाला साने गुरुजी चालायला लागले. पायानं चालता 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 ठेच लागली आणि मुखातून शब्द आला, आई ग आई ग, आवाज दिला. आज पण मी सांगतो, ज्यांना ज्यांना ठेच लागते ना त्यांना त्यांना आपल्या कुणाच्याही मुखामध्ये शब्द काय येतो, अगं आई ग. तो आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, कुणी असू द्या, अगं आई ग हा शब्द असतो. ठेच लागली, आईची आठवण झाली. आई म्हणायची, बाळा श्याम कधी भीती वाटली ना तर रामाचं नाव घ्यायचं. राम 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 म्हणत म्हणत रस्त्यानं चालत चालत आईच्या दारात आला. आई मात्र नव्हती. दारात बहीण दिसली. बहिणीला विचारलं, ताई आई कुठे आहे माझी आई? ताईनं सांगितलं, श्याम आपली आई नाही राहिली रे. कुठे गेली आई? आई कायमची निघून गेली. म्हणे कुठे गेली आई? देवाघरी गेली. देवाघरी? हो देवाघरी. अरे मरेपर्यंत तुझी आठवण काढली रे, मरेपर्यंत आठवण काढली. म्हणायची माझा श्याम कधी येईल, बोलवा ना माझ्या श्यामला, बोलवा ना माझ्या श्यामला, कधी येईल माझी आई, कधी येईल माझा श्याम, कधी येईल माझा श्याम. श्याम श्याम करून मरून गेली रे, पण नाही भेटला रे. का नाही आलास रे वाघा वाघा, का नाही आलास? ताई मला नाही कळलं ग ताई, मला जर कळलं असतं ना माझी आई जाणार आहे तर मी कधीच आलो असतो ग ताई. ताई मला माझ्या आईची फार आठवण यायची ताई, ताई फार आठवण यायची ताई, पण काय करू ग ताई, माझ्याजवळ पैसे नव्हते ना ताई, मला आईजवळ येता नाही आलं ताई, नाही येता आला आईजवळ. वाट पाहून पाहून थकून मरून गेली रे, पण तुझी भेट नाही झाली. कुठे गेली आई? देवा घरी गेली. कुठं नेला आईला? नदीवरती नेला आईला. श्याम श्यामचा हात धरला तिनं, नदीवरती नेलं. आणि नदीवरती गेल्यानंतर श्याम रडायला लागला, आई ए आई ये ना ग आई, विनंती करतो आई तुला, ये ना ग आई, काय चुकलं ग माझं आई, सांग ना ग आई, ये ना ग आई. आई येत नव्हती महाराज, आई येईना महाराज, येईना. साने गुरुजींना हात जोडले, हात जोडून सांगितलं, देवा काय चुकलं माझं, काय चुकलं सांगणार आहे देवा. पतंग उडवणारी मुलं अशी साने गुरुजींना दिसली आणि त्या पतंगाला साने गुरुजी विचारतात, पतंगा रे पतंगा रे थोडा जरा थांब रे, आई माझी देवा घरी निरोपतीला सांग.
उद्या माझा वाढदिवस साजरा कोण करणार, अमृताचा घास माझ्या मुखी कोण घालणार. पतंगारे पतंगारे थोडा जरा थांब रे, आई माझे देवा घरी निरुपतीला सांग रे. हात जोडले, आई चुकलं ग माझं, आई ये ना ग मला भेटायला, ये ना आई. आईला हाक दिली, आई येईना. कुणीतरी एक मावशी होती शेजारी, ती मावशी जवळ आली. श्याम, आई रुसली रे तुझ्यावरती. म्हणे का रुसली? अरे रुसली असेल, भांड तुझ्या आईला, विचार तुझ्या आईला. साने गुरुजी विचारू लागले, चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझे आई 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 ग. साने गुरुजी भांडतात आईला, आई नवमासाचा गोळा तू ग पोटी वागविला, हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला. आई विना माया साऱ्या विश्वामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही ग, ये ना माझे आई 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 ग. रडून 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 थकून गेले, आई आली नाही महाराज. एकदा एक सांगू तुम्हाला, इथं सगळ्यांनी जाता जाता माझा एक शब्द ध्यानात ठेवा, विश्वाच्या पाठीवरती जोपर्यंत आई ना तोपर्यंत आईला एवढा जीव लावा, एवढा जीव लावा. या कुटुंबाचा आदर्श घ्या आज तुम्ही, एवढा जीव लावा. कारण हे बघा, सगळं मिळतं विश्वात. डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेली आई परत कधी दिसणार नाही, कधीच दिसणार नाही. सगळं मिळतं, आई नाही मिळत महाराज. साने गुरुजी हात जोडतात, आईला विनंती करतात, आई अगं वासराला सोडून गेली गोठ्यामधली गाई ग, गोठ्यामधली गाई ग, आई ये ना गाई. आई आली नाही महाराज. त्यांनी इतकं सुंदर वर्णन केलंय श्यामच्या आई ग्रंथामध्ये. संपूर्ण चाळीस रात्री तुरुंगात असताना साने गुरुजींना आईचं लिखाण केलंय. आईवरती फार छान छान प्रसंग लिहिलेत त्यांनी, वाचा तुम्ही. हे केलेल्या आईला केलेल्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न केलाय. आज तो ग्रंथ तो ग्रंथ आज शालेय शिक्षणामध्ये आपल्याला शिकायला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
साने गुरुजींच्या कविता आपल्याला शिकायला आहेत. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे जगी जे. हे हे सगळं हे सगळ्या कविता कुणाच्या आहेत? आई म्हणून कोणी आई हाक मारी ती हाक ये कानी. ह्या साने गुरुजींच्या कविता आहे महाराज. तुम्ही जुन्या जुन्या लोकांना आठवत असेल बघा. शर आला तो आला धावनी काळ, विवळला श्रावण बाळ. साने गुरुजींच्या फार छान छान कविता आहे महाराज. आणि हे आज आपल्याला शिकायला आहेत. का आपण त्यांचा अभ्यास करतो महाराज? कुठलाही माणूस असू द्या, त्याच्या कार्य कर्तृत्वा पाठीमागे कुणाचा आशीर्वाद असतो? आईचा आशीर्वाद असतो. हिंदवी स्वराज्याचा राजा पहा. आता उद्याची तारीख आहे ना दहा दहा मार्च. आता लोक एकोणीस फेब्रुवारी साजरी करतात, बरोबर ना? पण एकोणीस फेब्रुवारी शिवरायांची जन्मतारीख नाही महाराज. खरा वाढदिवस शिवाजी महाराजांचा दहा मार्चला. दहा मार्चला का? कारण त्या दिवशी तिथीप्रमाणे जयंती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांची. तिथीप्रमाणे माझा राजांचा जन्म उद्याच्या दहा तारखेला आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्यांच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निदड्या छातीवर. किती सुंदर स्वराज्य आहे महाराज. पहा ना महाराज, ते देखील सांगते आता उरका महाराज, उरका महाराज, आता लय उशीर झाला महाराज, आता उरका ना महाराज. ऐका ना दादा, छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण वर्णन करताना पहिल्यांदा मासाहेब जिजाऊंचं वर्णन करतो. काय म्हणतो आपण? धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, असं म्हणतो की नाही आपण? बोलता बोलता म्हणतो धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा
मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला,
मुजरा मानाचा मानाचा जिजाऊला.
धन धन थोराई शिवरायाची जिजाई, धन धन थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
वा, असा आवाज दिला पण अजून मोठा यायला पाहिजे होता.
वा वा.
आवाज तुमचा शिवनेरी किल्ल्यापर्यंत गेला पाहिजे. मोठ्याने म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज की वा, काय त्यांचं वर्णन करावं महाराज.
जय.
अरे माता धावून हा केला आली, पोटी पुत्र दिला भाग्यशाली. अशी महानती आई, अशी महानती आई, गुण इतिहास गाई. अशी महानती आई, गुण इतिहास गाई. राजा जनता जगाने पाहिला मुद्रा
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा
मानाचा जिजाऊला,
मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला. धन धन तुराई शिवरायाची जिजाई, धन धन तुराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र. मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला,
मुद्रा मानाचा मानाचा. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज. असं वर्णन करावं महाराज राजांचं. पहिल्यांदा जिजाऊचं नाव घ्यावं लागतं. तुम्हाला एक सांगू, एक दिवस छत्रपती शिवाजी महाराज असा पडदा बाजूला करून बघत होते. पडदा बाजूला करून तो पडदा बाजूला केला आणि महाराजांनी पाहिलं काही स्त्रिया नाचताना दिसल्या, नारी नारी नाचताना दिसल्या. कुणाला? हिंदवी स्वराज्याच्या राजांना स्त्रिया नाचताना दिसल्या. राजे राजा तुम्हाला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा बनायचंय. हा शब्द आहे मासाहेब जिजाऊंचा. राजांचे कान धरले, राजांना सांगितलं मासाहेबांना, राजे तुम्हाला बाया वाचवणारा राजा बनावायचा आहे. राजा राजांना असं सांगितल्यानंतर शिवाजी राजांना त्या दिवसापासून आया बहिणींची रक्षा केली महाराज. रांझाच्या पाटलाच्या मुसक्या आवळल्या, रांझाच्या पाटलानं मा बहिणीची आबरू लुटली, अत्याचार केला, बलात्कार केला. शिवाजी राजांच्या कानावरती बातमी वाऱ्यासारखी गेली. शिवाजी राजांना रांझाच्या पाटलाचे हात पाय तोडले आणि महाराष्ट्राच्या वेशीवरती टांगले. सांगितलं, ऐका, आजपासून माझ्या हिंदवी स्वराज्यामध्ये कुणी वाकड्या नजरेनं पाहायचं नाही माय बहिणीकडे, अजिबात नाही. त्या दिवसापासून कुणाची नजर वाकडी गेली नाही माझ्या माय बहिणीकडे.
आणि म्हणून रांझाच्या पाटलाचा बिमोड केला. आणखीन सांगू, सुभेदाराच्या सुनाची ओटी भरली शिवाजी राजांना. नारी नारी मत कह यारो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक भीष्म और हनुमान. असा राजा घडवला महाराज, असा राजा ज्या माऊलीच्या पोटी असा राजा जन्माला आला ती मासाहेब जिजाऊ. आणखीन सांगू, याच भोसले घराण्यामध्ये दुसरा राजा आला छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज सईबाईच्या पोटी जन्माला आले. अशा माऊलीच्या पोटी जन्माला आला, मृत्यूच्या समोर उभे होते. मृत्यूच्या समोर आलमगीर बादशाह औरंगजेबाच्या समोर उभे आहेत. साखळदंडामध्ये छत्रपतींना बांधलंय, छत्रपतींना डोळे वटारले आणि औरंग्याला हाक मारले, औरंग्या आवाज दिला औरंगजेबाला. आलमगीर बादशाह खाली उतरला. संभाजी महाराजांना सांगितलं, संभा बोल, धर्म सोडतोस का? संभाजी महाराजांनी उत्तर दिलं, अरे मराठ्यांच्या रक्तानं लाल झालेली माती अफजला पुढे झुकली नाही माझ्या शिवाजी राजाची छाती. संभाजी राजांसारखा, शिवाजी राजांसारखा वीर झाला याच मातीत खरा हिरा. अरे मरण ज्यांच्या समशरीवर तोच मर्द मराठा खरा, तोच मर्द मराठा खरा. या मातीमध्ये शिवाजी राजा घडला, या मातीमध्ये संभाजी राजा घडला आणि याच मातीत अफजला घडला, याच मातीत हिंदवी स्वराज्याचा भगवा झेंडा फडकला. त्या शिवाजी राजांचा मुलगा आहे मी, नावे छत्रपती संभाजी महाराज. धर्म सोडणार नाही. काय उत्तर दिलं महाराज आलमगीर बादशाला? आलमगीर बादशानं देखील मान झुकवले. आलमगीर बादशानं वर्णन केलंय संभाजी महाराजांचं. अरे मैंने उसके हाथ तोड़े मगर उसके हाथ मेरे सामने जोड़े नहीं, मैंने उसके पांव तोड़े मगर उसने घुटने टेके नहीं मेरे सामने, मैंने उसके आंखें निकाले मगर उसके आंखें मेरे सामने झुके नहीं. आलमगीर बादशानं केलेलं वर्णन आहे. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी राजा जाण नव्हाळी, का अवतरला जयाच्या कुळी. या या वाक्याला अंडरलाईन करा. का अवतरला जयाच्या कुळी, तया छत्रपतीच्या चरण कमळी साष्टांग नमन करीत असो. म्हणून असं वर्णन आहे महाराज. केवढा केला उपकार काय वानो मी पामर, त्यांचं वर्णन करता येत नाही. म्हणून महाराज शेवटच्या चरणामध्ये सांगतात, सेना म्हणे उत्तराई होता न दिसे काही, केवढा केला उपकार काय वानो मी पामर. ज्ञानेश्वर
ज्ञानराज माऊली, हे ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. जय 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 विठ्ठल, हा विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय.
हा बोलिले पुरे वे देवा पुरे उत्तरे, क्षमा अपराध महाराज नाही उच्चारिला.